मी पंजाब डक आज आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतातून एक अंदाज येत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पंधरा सोळा आणि सतरा आणखी तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारी तीन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे हे अंदाज लक्ष घ्यायचा फक्त चाळीस गाव त्या भागाकडे थोडे शितोड येतील इकडं लातूर व सोलापूर भागाकडे थोडे शितोडे येतील हे लक्षात घ्यायचं म्हणजे थोडे थे थेंब पार येणार आहेत काही पाऊस मोठा येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या चार पाच विभागामध्ये देखील नाही ह्या तीन दिवसमध्ये दररोज म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही ना, म्हणून काही चिंता करायची गरज नाही आणि परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचे तूर काढणं चालू असेल तुम्ही तूर काढा काही हा हरकत नाही कारण की खूप मोठा काही पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही राज्यात मग आता म्हणजे सतरा तारखेपर्यंत दा ढगाळ वातावरण आहे त्याच्यानंतर एकोणीस तारखेनंतर राज्यामध्ये परत तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात जा हे ढगाळ वातावरण राहत असेल तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये काय होणार आहे हे उत्तरेकडून वारी येत असले म्हणून दिवसा देखील असं थंड जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो यंदा कांदा काढणी चालली असेल तर कांदा काढणी काढणीचा बऱ्याच मला शेतकऱ्याचे जे लाल मिरचीवाले सुकवतात त्यांचे फोन आले की आम्ही लाल मिरची वाळू घातली तर त्यांना म्हटलं काही चिंता करू नका फक्त कर। तुमच्या चाळीसगाव तुळिक थोडे शितोळे येणार आहेत मोठा काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळं ना काही चिंता करायची गरज नाही काल मी कर्नाटककडे कर गेल्याच्यानंतर तिकडे शेतकरी भेटले होते ते म्हणजे आमचं तंबाखूचं पीक काढायला आलं आहे त्यांना म्हटलं तुमच्या तिकडं फक्त थोडे तुरळ कुठेतरी थेंबे येणार आहेत चार दोन थेंबे येणार आहेत मोठा पाऊस येणार नाही म्हणून काही घाबरायची चिंता नाही त्याच्यानंतर तु मका मागवाले शेतकरी त्याच्यानंतर कापसावाल्या शेतकऱ्याचे आले त्यांना म्हटलं काही काही मोठा पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढराळ वातावरण राहणाऱ्या नुसता देखील वातावरणात धुई राहणार आहे आणि वातावरणात धुई असलं की कोणतं पीक असो हरभरा असो कोणत्या पिकाचं नुकसान होतं म्हणून हे अंदाज लक्षात येतात म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एक चांगलं बुरशीनाशक चांगलं कीटकनाशकाची चांगली फवारणी करा कारण की को कोणत्याही म्हणजे पिकाचं दुर्मोळा नुकसान होतं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पाणी दिलं तिथं दव देखील दु� पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं पण राज्यात मात्र सध्या पंधरा जानेवारी सोळा जानेवारी सतरा जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही एक दोन ठिकाणी थोडेफार थेंब येतील ते पण येतील फक्त लातूर इकडल्या भागात येतील आणि चाळीसगाव तिकडं कन्नड तिकडल्या भागात थोडे येतील हे लक्षात येतं पण राज्यात खूप काय असा मोठा पाऊसच येणार नाही नुकसानाचा येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक एकमेक दिला जाईल आता राज्यात म्हणजे आता एकोणीस तारखेनंतर म्हणजे एकोणीस जानेवारीनंतर राज्यात परत तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणूनही देखील हा अंदाज लक्षात यायचा धन्यवाद